खेळी गावातील नाल्यांची दुरवस्था, नागरिक त्रस्त. सावनेर तालुक्यातील खेळी गावात नाल्यांची साफसफाई न झाल्याने ग्रामस्थांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या 2 महिन्यांपासून गावातील नाल्या गाळ व घाणीचं तुडुंब भरून वाहत आहेत. मात्र या गंभीर समस्यांकडे अद्याप कुणाचं लक्ष गेलेलं नाही. विशेषतः ग्रामपंचायतीकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गावातील नागरिक उमेश सुनील गायकी, राहणार खेडी, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर यांनी लेखी निवेदनाद्वारे व प्रत्यक्ष सरपंचांना वारंवार कळवूनही काहीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्यांच्या घरासमोरचा नाला पूर्णपणे चोक झाल्यामुळे पाणी घराभोवती साचले आहे. परिणामी घरात प्रवेश करणे, बाहेर जाणे तसेच दैनंदिन व्यवहार सुरळीतपणे करणे अशक्य झाले आहे. साचलेल्या पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढून नागरिकांच्या आरोग्यावरही मोठा धोका निर्माण झाला आहे. गावातील इतर नाल्यांची अवस्था बिकट असून अनेक घरांसमोर सांडपाणी व घाणीचा साठा साचलेला असतो. ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामपंचायतीला वारंवार विनंती करूनही साफसफाई न झाल्याने अस्वच्छता दिवसेंदिवस वाढत आहे. परिस्थिती अशीच राहिली तर डेंग्यू, मलेरिया यासारख्या संसर्गजन्य आजारांचा प्रादुर्भाव होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. ग्रामस्थांच्या आरोग्यासमोर निर्माण झालेला धोका तातडीने दूर करून नाल्याची साफसफाई करून घ्यावी, अशी ग्रामस्थांची मागणी आहे. नागरिकांनी आशा व्यक्त केली आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष घालून स्वच्छता मोहीम राबवावी, अन्यथा संतप्त ग्रामस्थांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. CT India News साठी जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.